रेल्वे स्थानकामध्ये संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्थापना करण्याची मागणी करत बुधवारी मोठे आंदोलन करण्यात आले. कर्नाटक दलित संघर्ष समितीचे रवी बस्तवाडकर यांनी सांगितले की बेळगाव शहरामध्ये दोन वर्षांपूर्वीच रेल्वे स्थानकाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. येथे सर्व महापुरुषांचे पुतळे आहेत, परंतु बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचा पुतळा असतानाही अधिकाऱ्यांच्या आणि केंद्र सरकारच्या दुर्लक्षामुळे पुतळ्याची स्थापना आजपर्यंत शक्य झाली नाही. याचवेळी श्रीराम सेना हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांनी अधिक माहिती दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गेली तीन वर्ष आपण या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय, धरणं धरतोय. दोन वर्षापूर्वी देखील या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं होतं. आम्ही कुठल्या सरकारच्या विरोधात किंवा कुठल्या एका राजकीय व्यक्तीच्या विरोधात नसून या देशाचं नाव जगाच्या पाठीवरती ज्या दोन भगवानांनी घेऊन गेलं ते म्हणजे हिंदवी स्वराज्य संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज आणि कसं जगावं, कसं संघर्ष करावं हे शिकवणारे आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज वेदना होतात, मनाला दुःख वाटतं की अशा या दोन महापुरुषांनी अख्ख्या जगामध्ये आमच्या भारताचं नाव नेलं. या गरीब जनतेला शिकावं, शिकून संघर्ष करावा आणि आपला हक्क मिळवावा, या संपूर्ण गरीब जनतेच्या हक्कासाठी आपलं आयुष्य घातलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवराय आज ह्या ठिकाणी जाणून बुजून त्यांना वगळण्यात आलेलं आहे असं मला वाटतं. हे असं हे राजकीय लोक असतील किंवा अधिकारी असतील, हे असं का करतायत हा विचार आज समस्त जनता जनतेला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला लाज वाटते की खरोखरच आपण स्वतंत्र भारतामध्ये आपण आहोत का? खरोखर ते गोऱ्या कात्रीचे इंग्रज बरे होते की जेणेकरून ते गोरगरीब जनतेचं ऐकत होते, परंतु आत्ताचे जे काळे इंग्रज बसलेत ह्या ठिकाणी राज करतायत, मग ते अधिकारी स्वरूपात असतील किंवा राजकीय व्यक्ती असतील, ह्या लोकांनी खरं म्हटलं तर जाणून घ्यायला पाहिजे होतं. आज या ठिकाणी बसण्याचा अधिकार संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तर ते देखील हे राजकीय लोक असतील किंवा अधिकारी असतील हे विसरलेले आहेत. आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय, ते आमचं कुणाचं तरी फोटो त्या ठिकाणी लावा किंवा हे रेल्वे स्टेशन आमच्या नावावर करा किंवा एका समुदायाच्या नावानं करा, हा आमचा आंदोलनाचा भाग नाही आहे. आमचा आंदोलनाचा भाग जो आहे, तुम्ही जर ह्या दोन्हीही प्रतिमा कदाचित केल्या नसत्या आणि त्या ठिकाणी ठेवल्या नसत्या तरी हा प्रसंग आला नसता, परंतु जाणून बुजून या दोन्हीही प्रतिमा त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये ठेवल्या होत्या, धूळ खात त्या ठिकाणी त्या होत्या. त्या काही भीमभक्त आणि शिवभक्त यांना मिळाल्या आणि त्या आपण आंदोलन करून या ठिकाणी आत बसवल्या होत्या. आज जवळजवळ दोन वर्ष होत आली. या ठिकाणी या मूर्त्या अशाच अस्तव्यस्त आहेत. मी तुमच्या माध्यमातून सरकारला, अधिकाऱ्यांना विनंती करू इच्छितो, तुम्ही आजच्या आज या मूर्त्या या ठिकाणी स्वाभिमानानं, अभिमानाने या ठिकाणी बसवाव्यात. समाजाला हातामध्ये आंदोलन घेण्याची वेळ राजकीय लोकां लोक असतील किंवा अधिकारी असतील यांनी घेऊ नये अशी विनंती मी तुमच्या माध्यमातून करू इच्छितो आणि ताबडतोब या दोन्हीही मूर्त्या स्वाभिमानाने या ठिकाणी बसवाव्या. यासाठी या ठिकाणी भीमभक्त आणि शिवभक्त सकाळपासून आलेले आहेत. आपली रूपरेषा काही असेल तर आपले प्रमुख सर्वजण या ठिकाणी मांडतील, त्यांनी काय ठरवलेलं आहे त्यांनी आपल्या भाषणातून आम्हाला सर्वांना सांगतील. त्या पद्धतीने आपण सर्वजण या ठिकाणी त्यांच्या आदेशाचं पालन करूया, हीच या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. पुन्हा मी सर्व इथल्या अधिकारी वर्ग असतील किंवा राजकीय व्यक्ती असतील यांच्याशी आमचं काही लेणं देणं नाही आहे, यांच्याशी काही आमचा दुश्मनी पण नाही आहे, परंतु त्यांना इथं नोकरी मिळाले या दोन व्यक्तींमुळे, अधिकारी खुर्च्यावर न बसले ते या दोन व्यक्तीमुळे, ह्याचं भान अधिकाऱ्यांनी आणि राजकीय लोकांनी ठेवावा हीच विनंती तुमच्या माध्यमातून या ठिकाणी करू इच्छितो.
अनेक वेळा आंदोलन केले तरी रेल्वे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्थापना होईपर्यंत आंदोलन थांबवणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.